डोकेदुखी, प्रचंड प्रमाणामध्ये डोकं दुखणं, असं वाटणं की डोक्यावरती कोणीतरी हातोड्याने मारतंय किंवा ते डोकं एवढं जड होणं की असं वाटणं की डोक्यावरती कोणीतरी दहा केजीचं वजन ठेवलेलं आहे. असा त्रास अनेक जणांना होत असतो आणि हा त्रास हळूहळू वाढतच जात असतो. मग त्यासाठी आपण अनेक वेळेला पेन किलर खातो, पेन किलरने कमी पण होतो, पण पुन्हा होतो. हा कायमचा बरा करायचा असेल तर काय करायला पाहिजे? म्हणजे हा आजार जर कमी करायचा असेल तर आपला अप्रोच कसा असला पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले चौदा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नेरूळ, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तर पित्तामुळे जे डोकं दुखतं ना, हे प्रचंड त्रास देणारं असतं. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्यावेळेला तुम्ही उन्हामध्ये जाता, उन्हातून परत घरी येता आणि कुठल्याही प्रकारच्या गरमीमध्ये ज्यावेळेला राहता त्यावेळेला हे दुखणं आणखीन वाढतं, कारण पित्त वाढतं, मग हा त्रास वाढतो. आता याच्यामध्ये काही इतर लक्षणं सुद्धा असतात, जसं की पोटामध्ये प्रचंड मळमळायला लागतं, भूक अजिबात लागत नाही, त्याचबरोबर उलटी झाल्याची भावना येते, उलटी जशी होऊन जाते त्रास बरा होऊन जातो, डोकं दुखणं पूर्ण थांबून जातं. त्याचबरोबर भूक अजिबात लागत नाही, कधी कधी पोटामध्ये जड वाटण्याचा त्रास होतो, पोट जड होतं, एकदम घट्ट व्हायला लागतं. त्याचबरोबर कॉन्स्टिपेशनचा सुद्धा त्रास काही वेळेला व्हायला लागतो. या त्रासामध्ये जर एखाद्या व्यक्तीला जुलाब झाले तर त्याचं डोकं दुखणं पण थांबतं, उलटी झाली तरी सुद्धा डोकं दुखणं थांबतं. पण यातनं याच्या स्टेजेस असतात. अनेक वेळेला काय होतं की हा डोकेदुखीचा त्रास महिन्यातून एकदा होत असतो, मग हळूहळू याचा टाइम ड्युरेशन कमी होतो, मग दहा दिवसातून एकदा व्हायला लागतो, मग आठवड्यातून एकदा व्हायला लागतो, मग आठवड्यातून दोन तीन वेळा व्हायला लागतो आणि ह्याची तीव्रता हळूहळू वाढत जाते. आता ह्याचा टाइम ड्युरेशन असा का होतो? आता आपल्या शरीरामध्ये तीन दोष असतात, वात, पित्त आणि कफ. या तिन्ही दोषांचा संचय होत असतो, ते साठत असतात शरीरामध्ये आणि ते एका पर्टिक्युलर लेवलपर्यंत ज्यावेळेला साठत जातात आणि ते ओव्हरफ्लो होतात त्यावेळेला हा त्रास होतो. ओव्हरफ्लो झाल्याच्या नंतर ज्या वेळेला ही लक्षणं येतात त्यावेळेला ते पूर्णपणे बाहेर निघून जातात आणि या दोषांचा संचय हा पूर्ण संपून जातो. मग हा संचय उलटीच्या मार्फत कधी कधी बाहेर पडून जातो, जुलाबाच्या मार्फत बाहेर पडून जातो किंवा सरळ सरळ लक्षणांच्या स्वरूपात बाहेर निघून जातो. हळूहळू या संचयाचा टायमिंग कमी होत जातो. म्हणजे पूर्वी हा संचय व्हायला जो एक महिना लागायचा तोच एक महिना आता हळूहळू आठवड्यामध्ये कन्वर्ट झालेला आहे, हळूहळू तीन दिवसामध्ये कन्वर्ट झालेला आहे. म्हणजे तीन दिवसामध्ये हा संचय पूर्ण होतो आणि त्रास होतो. तर अशा प्रकारे हा त्रास आपल्याला होत असतो. मग हा त्रास कमी करताना सुद्धा अशा प्रकारेच कमी करावा लागतो की हे जे पित्त आहे याचा संचय होणार नाही, ह्याचा टायमिंग संचय होण्याचा कमी कमी होत जाईल आणि हळूहळू त्याचा टायमिंग वाढत जाईल. हा आजार बरा होताना कसा बरा होतो की पहिले तुम्हाला त्रास असेल, आठवड्यातून तीन वेळा त्रास होतोय, मग हळूहळू दहा दिवसातून एकदा त्रास व्हायला सुरुवात होईल, मग त्याच्यानंतर हळूहळू महिन्यातून एकदा हा त्रास व्हायला लागेल, मग नंतर दोन महिन्यातून एकदा व्हायला लागेल, मग तीन महिन्यातून एकदा व्हायला लागेल. असं करत करत तो त्रास पूर्णपणे कमी होऊन जाईल. तर अशा प्रकारे हा त्रास कमी होतो. माझ्या अनुभवानुसार मी असे पॅटर्न अनेक रुग्णांमध्ये पाहिलेले आहेत. आयुर्वेदामध्ये षटक्रियाकाल नावाचे कन्सेप्ट सांगितला आहे, त्यामध्ये हा कन्सेप्ट आलेला आहे, ज्याच्यामध्ये दोषांचा पहिला संचय होतो, प्रसर होतो, मग प्रकोप होतो आणि मग ते दोष जर बाहेर निघाले तर ठीक आहे, नाही तर ते आणखीन पुढच्या स्टेजला जातात आणि मग तो जो आजार असतो तो असाध्यमध्ये निघून जातो, तो आजार पुन्हा बरा होण्याच्या पलीकडे होऊन जातो. तर अशामुळे आपल्याला ज्या वेळेला हे त्रास होत असेल त्यावेळेला ताबडतोब त्याच्यावरती योग्य उपचार करणं गरजेचं असतं. आता आपण बघूया की ही पित्तामुळे होणारी जी डोकेदुखी असते ती कमी करण्यासाठी आपण स्टेप बाय स्टेप याची कशी ट्रीटमेंट करायची असते. हा त्रास कशामुळे होतो, म्हणजे पित्त वाढणारे कारणं कोणती आहेत, तर तिखट पदार्थ, आंबट पदार्थ, खारट पदार्थ अति प्रमाणात खाण्यामध्ये गेली तर हा त्रास होतो. त्यानंतर काही लक्षणं मानसिक आहे, अति प्रमाणात चिडचिड केली, राग केला एखाद्या व्यक्तीचा, अति प्रमाणात चिंतन केलं तरी सुद्धा शरीरामध्ये पित्ताचा संचय होतो आणि हा त्रास व्हायला लागतो. तर सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे ही जी कारणं आहेत ही कमी करणं गरजेचं आहे. तिखटाचं प्रमाण कमी करा, खारट कमी खावा, म्हणजे मीठ पूर्ण बंद करा असं मी म्हणत नाही आहे, पण मिठाचं प्रमाण तुम्ही निश्चित कमी करू शकता. अ, समुद्र लवणाच्या ऐवजी सैंधव लवणाचा वापर करा. अनेक जण सैंधव लवण वापरतात आणि कायमचं तेच वापरतात, पण असं करू नका. कधी सैंधव लवण वापरायचं, कधी समुद्र मीठ वापरायचं. अल्टरनेट तुम्ही वापरलात तर ते जास्त हेल्दी असतं. प्रत्येक वेळेला मीठ खराबच असतं असं नाही, त्याचे काही फायदे पण आहेत, काही तोटे पण आहेत. तर सैंधव मीठ वापरायचं असेल, म्हणजे तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर सैंधव मिठाचा वापर करा तोपर्यंत जोपर्यंत तुमचा पित्ताचा त्रास जो आहे ना तो कमी होत नाही. त्यानंतर तुम्ही अल्टरनेट मीठ असं वापरू शकता. तर पहिलं सगळ्यात आपल्याला काय करायचं तर पित्त वाढवणारे पदार्थ पूर्ण बंद करायचे आहेत. दुसरी स्टेप, पित्ताची परीक्षा करणं. पित्त जे आहे हे खराब पित्त आहे का चांगलं पित्त आहे? अनेक वेळेला काय होतं की खराब पित्त हे असतं म्हणून त्रास होतो, पण त्याच्याच दुसऱ्या बाजूला असंही होत असतं की पित्त खराब नसतं, पित्त चांगलंच असतं, म्हणजे चांगलंवालंच पित्त असतं, पण ते गरजेपेक्षा जास्त वाढलेलं असतं. आता ह्याची परीक्षा तुम्ही कशी करणार? तर सगळ्यात पहिलं तुम्हाला पित्ताची परीक्षा करायची. जर तुम्हाला उलटी होत असेल, त्या उलटीमध्ये कडू कडू पित्त आणि एकदम दुर्गंध असणारी अशी उलटी येत असेल तर ते जे पित्त आहे ते खराब पित्त आहे.
आणि जर संडासला पण होत असेल तर दुर्गंधयुक्त संडासला होते आणि मल अतिशय प्रमाणामध्ये दुर्गंधयुक्त आहे आणि ते संडासामध्ये पाण्यावरती तरंगत नाहीये, ते डायरेक्ट खाली जाते, तर ते खराब पित्त आहे. त्याच अपोजमध्ये जर संडासच्या जागेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जळजळ होते, लघवीला जळजळ होते, पण संडासाला दुर्गंध नाहीये, उलटी करताना छातीत जळजळ होते, तोंड आलेलं आहे, काही खायला जमत नाही आहे, पण दुर्गंध नाही आहे, अशा वेळेला ते निराम पित्त असतं. तर ह्या दोघांमध्ये कुठलं पित्त आहे हे आपल्याला निदान करणं गरजेचं असतं. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे दुसरी स्टेप जी आहे त्याच्यामध्ये पित्त पचन करणारे अशी काही औषधं आपल्याला वापरावी लागतात. पित्त पचन करणारे औषधांमध्ये पडवळची जी भाजी आहे ती पित्त पचन करण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर अडुळसा सुद्धा पित्त पचन करण्यासाठी मदत करते. नागरमोथा नावाची जी वनस्पती आहे ती सुद्धा पचन करण्यासाठी चांगली मदत करते. त्यापुढे तिसरी स्टेप अशी असते की आपण पित्ताचं पचन केलेलं आहे, तर आता हे पित्त कमी करण्यासाठी आपल्याला उपाय करायला पाहिजे आणि पित्त शरीराच्या बाहेर निघून कसं जाईल हे बघायला पाहिजे. मग यामध्ये आपण काय करतो, यामध्ये आपण विरेचन नावाचं जे पंचकर्म असतं ते किंवा वमन नावाचं जे पंचकर्म असतं ते. आता शरीराच्या दोषांची गती कुठल्या बाजूला आहे ते बघून वमन किंवा विरेचन करायचं असतं. हे तुम्ही तज्ञांकडे जाऊन करू शकता. आणि त्यानंतरची स्टेज, सगळ्यात शेवटची जी स्टेज असते ती म्हणजे रसायन चिकित्सा, जे मी प्रत्येक वेळेला सांगत असतो. रसायन चिकित्सा ही अशी चिकित्सा आहे की ज्या वेळेला तुमचा आजार एखादा बरा होतो, तो बरा झाल्याच्या नंतर तो पुन्हा न होण्यासाठी जे उपाय केले जातात त्याला आपण व्याधी रसायन चिकित्सा असं म्हटलं जातं. यामध्ये काय केलं जातं की आजाराचं मूळ स्थान कुठलं आहे. आता समजा तुमचं डोकं दुखतंय, पण तो त्रास होतोय जठरामुळे, मग आपल्याला ते आजाराचं मूळ स्थान पकडावं लागतं आणि ते जठराची ताकद वाढवण्यासाठी आपल्याला पहिला उपाय करावा लागतो. आणि मग त्याचबरोबर दोष कुठला आहे तर पित्त, मग पित्त कसं चांगलं राहील याच्यासाठी उपाय करावे लागतात आणि यालाच म्हणतात व्याधी रसायन चिकित्सा. ही चिकित्सा केल्याने आजार हा पुन्हा पुन्हा होत नाही. अशा प्रकारे याची treatment ही आपल्याला करावी लागते. या रसायन चिकित्सेमध्ये बस्तीचा वापर मी स्वतः करतो, त्यामुळे मला त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये चांगले रिझल्ट भेटलेले आहे. डोकं दुखणं, पित्तामुळे डोकं दुखणं यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो रुग्णांमध्ये मी पाहिलेला आहे तो म्हणजे पेशंटचा. अनेक रुग्णांना फरक पडत नाही, तसंही असतं, कारण शरीरामध्ये दोष एवढे वाढलेले असतात की ते फक्त औषधांच्या मार्फत कमी होत नाही, त्यांना शोधन करावं लागतं. मग अशा वेळेला होतं असं की अनेक रुग्णांना ज्यावेळेला आपण ट्रीटमेंट करतो त्यावेळेला त्यांना बरं वाटतं, म्हणजे त्यांचा जो त्रास आठवड्यातून तीन वेळाला होत होता तो आठवड्यातून एकदा व्हायला लागतो. मग थोडे दिवस त्यांना वाटतं की चला आता बरं झालेलं आहे, मग हळूहळू तो पंधरा दिवसातून एकदा व्हायला लागतो, मग हळूहळू महिन्यातून एकदा व्हायला लागतो. पण तो त्रास होतोय, त्यामुळे त्या रुग्णांना असं वाटायला लागतं की मला हा त्रास अजून बराच झालेला नाहीये. पण त्या रुग्णांनी एक विचार करायला पाहिजे की आपला पहिला टाइम ड्युरेशन वाढवणं गरजेचं आहे. टाइम ड्युरेशन का वाढवायचं आहे? कारण पित्त जे आहे ना त्याचा संचय होतोय आणि ती सायकल असते. ते हळूहळू संचय होतं, ओव्हरफ्लो होतं, मग पुन्हा कमी होतं, मग पुन्हा साठायला सुरुवात होतं, पुन्हा ओव्हरफ्लो होतं, पुन्हा त्रास व्हायला लागतो, पुन्हा ते कमी होऊन जातो. मग हा जो संचय असतो ना, त्याचा टाइम पिरियड कमी करणं पहिली जबाबदारी असते. आणि म्हणून अनेक रुग्ण काय करतात की महिनाभरानंतर त्रास झाला तर त्यांना वाटतं आपल्याला काय फरकच पडत नाही आहे आणि ते गिव्हअप करतात. तर असं गिव्हअप करू नये आणि यासाठी योग्य उपचार करावे, थोडं पेशन्स ठेवावे. काही वेळेला हा त्रास बरा होण्यासाठी वर्ष सुद्धा लागतं. मी अतिशयोक्ती सांगत नाही आहे, चौदा वर्षांची प्रॅक्टिस आहे. अनेक वेळेला या अशा प्रकारचे रुग्ण मी ट्रीट केलेले आहेत. बऱ्याच वेळेला मला सुद्धा फेलियर आलेला आहे, माझ्याकडनं सुद्धा पेशंट बरे झालेले नाही आहेत, पण मी प्रयत्न करत असतो आणि बरेच रुग्ण माझ्याकडनं बरे सुद्धा झालेले आहेत. त्यांना पुन्हा हा त्रास झालेला नाही आहे. ज्यावेळेला मी रसायन चिकित्सा करतो त्यावेळेला हा त्रास परत होत नाही. पण यामध्ये आपल्याला एक लक्षात ठेवावं लागतं की दोषांचा संचय असतो ना, तो थांबवणं सगळ्यात पहिली जबाबदारी असते. ते पहिलं थांबवणं गरजेचं असतं आणि मग हा त्रास कमी व्हायला मदत होते आपल्याला. आता आपण बघूया की डोकं दुखत असेल तर ताबडतोब काय उपाय करायचे हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं तुम्ही रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि अचानक पित्त वाढलं आणि डोकं दुखायला सुरुवात झाली, तर अशा वेळेला सिंपल एक उपाय सांगतो. कापूर घ्या, तीन चार कापूर घ्या, ते गुंडाळा एका रुमालामध्ये आणि त्याचा वास घ्या. वास घेतल्याने काही प्रमाणामध्ये डोकं दुखणं कमी व्हायला मदत होते. दुसरा उपाय असा आहे की चंदन जर तुमच्या घरी असेल तर चंदनाचा लेप लावा. पित्त ज्यावेळेला वाढतं त्यावेळेला पित्त हे कमी करण्यासाठी थंड औषध वापरायला लागतात. मग अशा वेळेला चंदन जे थंड आहे ते तुम्ही कपाळावरती लावू शकता, ज्याच्याने डोकं दुखणं काही प्रमाणामध्ये कमी व्हायला निश्चितच मदत होते. त्याचबरोबर याच चंदनाचा लेप तुम्ही नाभिस्थानी सुद्धा लावू शकता, कारण मुख्य पित्त जे वाढत आहे हे त्याच ठिकाणी वाढत आहे, अन्न व स्रोतसामध्ये वाढत आहे. त्यामुळे नाभीवरती सुद्धा जर तुम्ही चंदनाचा लेप लावला तरी सुद्धा काही प्रमाणामध्ये फरक पडण्याची शक्यता आहे. तिसरा उपाय, एक चमच धणे, एक चमच बडीसोप, एक चमच खडीसाखर. शुगर नसेल तर तुम्ही खडीसाखरेचा वापर करू शकता. शुगरचा त्रास असेल तर खडीसाखरेचा वापर करू नका, फक्त धणे आणि बडीसोप वापरा. हे एक एक चमच एक ग्लास पाण्यात घेऊन पाणी उकळवायचं, उकळून झालं की ते गाळायचं, गाळून झाल्याच्या नंतर दोन दोन चमच दर पाच पाच मिनिटाला पित राहायचं. असं केल्याने काही प्रमाणामध्ये पित्त कमी व्हायला आणि त्रास कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.